विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत शंभर टक्के सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपाल्यासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त आठ दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क बहात्तर एकोणपन्नास पस्तीस सत्याऐंशी शहाण्णव. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा चांगली अपडेट.
मिरज पूर्व भाग व तालुक्यात पाणी टंचाई, म्हैशाळ योजनेचे आवर्तन तातडीने सुरू करण्याची भाजप किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष तानाजी पाटील यांची मागणी. निवेदन आमदार सुरेश खाडे यांना सादर. मिरज तालुक्याच्या पूर्व भागात पिण्याच्या पाण्याची तसेच शेतीसाठी आवश्यक पाण्याची प्रचंड टंचाई निर्माण झाली असून ती दिवसेंदिवस अधिक गंभीर होत चालली आहे. बदलत्या हवामानामुळे ऊस, द्राक्ष, फळबागा, पानमळे या महत्त्वाच्या पिकांवर तीव्र ताण येत असून भूगर्भातील पाणी पातळी झपाट्याने कोसळत आहे. शेतकऱ्यांसमोर जनावरांसाठीही पाणी उपलब्ध करून देण्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. या बिकट परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करण्याच्या हेतूने भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तानाजी पाटील यांनी विशेष पुढाकार घेत म्हैशाळ पाणी योजनेचे आवर्तन तातडीने सुरू करून मिरज पूर्व भागातील विविध तलावांमध्ये आणि जलसाठ्यांमध्ये पाणी सोडण्याची एकमुखी मागणी निवेदनाद्वारे पोहोचवली. यावेळी बोलताना तानाजी पाटील यांनी स्पष्ट केले की पिके वाचवायची असतील, शेतकऱ्यांचा आधारस्तंभ मजबूत ठेवायचा असेल तर म्हैशाळ योजना तात्काळ सुरूच झाली पाहिजे. हजारो कुटुंबियांचे जीवन या आवर्तनावर अवलंबून आहे. या मागणी संदर्भातील निवेदन तानाजी पाटील आणि काकासाहेब धामणे यांच्या नेतृत्वाखाली भाजप कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळाने मिरजचे आमदार व माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना सादर केले. वाढत्या पाणी टंचाईचे गांभीर्य अधोरेखित करत उपाययोजनांसाठी तात्काळ निर्णय घेण्याची मागणी या निवेदनात करण्यात आली. याप्रसंगी सलगरचे उपसरपंच रमेश चाळके, भाजप मिरज मंडल तालुकाध्यक्ष अभिजित गौराजे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. निवेदन स्वीकारताना आमदार सुरेश भाऊ खाडे म्हणाले की शेतकऱ्यांचे हित सर्वोच्च असून पाणी सोडण्यासाठी आम्ही प्रशासनाशी सातत्याने पाठपुरावा करत आहोत. लवकरात लवकर सकारात्मक निर्णय होईल.
सर्व शेतकऱ्यांच्या विनंतीला सन्मान मान देऊन आम्ही कोरे साहेब म्हैसाळचे अधिकारी त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांनी महाराष्ट्र शासनाकडं, मंत्री महोदयाकडं परमिशन मागितलेलं आहे. आज ते परमिशन त्यांचं येण्याचे चान्सेस आहेत. आम्ही सहा तारखेला टेंटेटिव्हली परमिशन आलं तर आम्ही सहा तारखेला म्हैसाळची पंप आम्ही चालू करतो आहोत. त्यामुळे शेतकऱ्याला एक आधार आणि टायमात पाणी त्यांच्या सोयीचं देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही तो प्रयत्न करतो.
नमस्कार.
मिरज पूर्व भागामध्ये म्हैसाळ योजना एक वरदान ठरणारी योजना झालेली आहे. वास्तविक म्हैसाळ योजना चालू झाल्यापासून मिरज पूर्व भागामध्ये आर्थिक आणि चांगल्या पद्धतीची क्रांती झालेली आहे आणि सध्या आता पिण्याच्या पाण्याची आणि पिकाला पाण्याची गरज जाणवू लागलेली आहे. सध्या माळरानावरची जी काही पिकं आहेत ते वाळण्या वाळू लागलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये हे म्हैसाळ योजनेचं आवर्तन चालू करणं तात्काळ गरजेचं आहे. त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी साहेब असतील, आपल्या मिरज विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय सुरेश भाऊ असतील, यांना आम्ही काकासाहेब धामणे मालगाव, त्याचबरोबर बेळंकी मिरज पूर्व भागातील सर्वच गावामधील सरपंच, बाकी प्रमुख पदाधिकारी यांनी निवेदन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर म्हैसाळ योजनेचं आवर्तन चालू करण्याच्या दृष्टीनं संबंधित अधिकाऱ्यांना आदेश होण्याविषयी विनंती केलेली आहे. आदरणीय आमदार सुरेश भाऊंनी सुद्धा लवकरात लवकर योजना चालू करण्यासंदर्भात संबंधितांना सांगतो असं आश्वासन दिलेलं आहे. आमची प्रशासनाला एकच मिरज पूर्व भागाच्या वतीने कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर आणि तात्काळ म्हैसाळ योजनेचं पाणी चालू करण्यासंदर्भात नियोजन करावं ही आम ही एकंदर आमची मागणी आहे आणि विनंती आहे.